कोपरगाव शहरात ईद उल अजहाचा उत्साह दिसून आला, तर मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केलं. कोपरगाव शहरासह परिसरात ईद उल अजहाचा उत्साह दिसून येत असून मुस्लिम बांधवांच्या वतीनं शहरातल्या दोन्ही ईदगाह मैदानात सामूहिक नमाज अदा करण्यात आली. आपल्या भारत देशाची प्रगती व्हावी आणि देशात शांतता नांदावी यासाठी प्रार्थना करण्यात आली आहे. नमाजनंतर हिंदू मुस्लिम बांधवांनी एकमेकांना हस्तांदोलन आणि गळाभेट करत ईदच्या शुभेच्छा दिल्या. ईद उल अजहा म्हणजे केवळ कुर्बानीचा सण नव्हे, तर त्याग, श्रद्धा आणि अल्लावरील अखंड विश्वासाचं प्रतीक आहे. हजरत इब्राहिम अलैहिसलाम यांनी अल्लाहची इच्छा मान्य करत स्वतःच्या लाडक्या पुत्राची कुर्बानी देण्याची तयारी दर्शवली आणि हाच तो सर्वोच्च त्याग आहे, ज्यामुळे हा दिवस संपूर्ण मुस्लिम समाजासाठी आध्यात्मिक शुद्धीकरण आणि समाजसेवेचं प्रतीक ठरतो. गरजूंना मदत करा, अहंकाराचा त्याग करा आणि आपल्या जीवनात सच्चाई, संयम आणि सबुरीनं चालत राहा असा संदेश हा बकरी ईदचा सण देत आहे. सकाळी शहरातील विविध ईदगाह आणि मशिदींमध्ये नमाज पठणासाठी मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. नमाज पठणानंतर देशात आणि समाजात शांतता, एकोपा सदैव नांदावा यासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. या धार्मिक विधीचं पालन करताना पर्यावरणाची आणि स्वच्छतेची काळजी घेण्यात आली. एकमेकांना मिठी मारून ईद मुबारकच्या शुभेच्छा दिल्या. विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील समाज घटकातील नागरिकांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देत सामाजिक ऐक्याचं दर्शन घडवलं. पोलीस प्रशासन, नगर परिषद आणि स्वयंसेवी संस्था यांच्या सहकार्यानं शहरामध्ये सुरळीत आणि शांततेत साजरी झालेली बकरीद उत्सवाची सुरळीत सांगता झाली. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीनं मुस्लिम बांधवांना पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी शुभेच्छा दिल्या.
आज कुर्बानीचा दिवस आहे आणि पवित्र दिवस सर्व साजरा करतात, मानतात. आणि मला जेवढं माहिती आहे तर कुर्बानी याचा अर्थ त्यागाचं प्रतीक आहे. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करेल की वाईट गोष्टींचा, वाईट प्रवृत्तींचा, वाईट विचारांचा सगळ्यांनी त्याग करावा. चांगल्या गोष्टींचा, चांगल्या विचारांचा सर्वांनी स्वीकार करावा. आपलं जीवन सुखकर करावं. त्याचप्रमाणे ज्या काही दुःख दर्द असतील ते सगळ्यांच्या जीवनातून त्याचा नाश व्हावा आणि सगळ्या संपूर्ण शहरवासियांना सुख मिळावं, आनंद मिळावा यासाठी सर्वांनी दुवा करावी असं मी आवाहन करेन. ईद निमित्त सर्वांना पुनश्च शुभेच्छा. मी एक 2 मिनिटात सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो किंवा सूचना देतो, ईद साजरी करा, आनंद घ्यायचा आहे, पवित्र कुर्बानी पण द्यायची आहे, परंतु ती देताना दुसऱ्या लोकांच्या किंवा इतर कुणाच्या भावना दुखावल्या जाणार नाही. आपल्या उत्सवामुळे दुसऱ्याचा आनंद बिघडणार नाही, आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही, कुणाला हरकत राहणार नाही, याची सगळ्यांनी काळजी घ्यावी.
काही सूचना मी मीटिंगमध्ये सरांना म्हणा किंवा बाकी सर्व लोकांना सूचना दिलेल्या आहेत. माझी अपेक्षा आहे की सर्व आपल्या पवित्र धर्माच्या सूचनांचं पालन करतील आणि गावामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राहील यासाठी प्रयत्न करतील. पुन्हा एकदा सर्वांना ईद निमित्त शुभेच्छा.
मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.